राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहेत, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मायबाप सरकार हरभरा हमीभाव खरेदी केंद्राचा काटा हलणार तरी कधी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. चार हजार नऊशे रुपये दराने होते खरेदी. लाडक्या बहिणींमुळे आत्महत्येग्रस्तांना ठेंगा. बारा वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यात एक हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या. राज्यामधील साडेदहा लाखांवर कर्जदारांनी थकवले तब्बल पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींचे मुद्रा कर्ज. शासकीय केंद्राकडे तूर उत्पादकांनी फिरवली पाठ. खुल्या बाजारामध्ये विक्रीवर शेतकऱ्यांचा भर. राज्यभरामध्ये प्रतिसाद मिळेना. मुंबईत आज क्रांतिकारी संघटनेचे कर्जमुक्ती आंदोलन. बुलढाण्यामध्ये कार्यकर्त्यांची धरपकड. रविकांत तुपकर काय म्हटले बघा. शेतकऱ्यांना राजकर्त्यांनी हलक्यामध्ये घेऊ नये, फक्त न्यायासाठी शेतकरी आंदोलन करत आहे. शेतकऱ्यांची सहनशीलता संपली आहे, तर कर्जाचे सातबारे नव्हे तर सरकारलाच अरबी समुद्रामध्ये बुडवण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये आहे, असे तुपकर यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेले आहे. महायुती सरकारने ज्याप्रमाणे निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र सरकारला या गोष्टीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणून. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार रक्कम. वर्षभरानंतर सुद्धा गारपिटीग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये संग्रामपूर तालुक्यासाठी एक कोटी अठरा लाखांच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीमध्ये. विहिरीला चार लाखांचे अनुदान. नॉनसेफमुळे सहाशे शहात्तर गावे उपेक्षित. खामगाव जिल्ह्यातील एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना लाभ. उपलब्ध निधीनुसार शेतकऱ्यांना विहिरी मंजूर. द्राक्ष निर्यातीमधील बावीस टक्के घट. हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये. तीन वर्षांमध्ये सर्वात कमी निर्यात. माल कमी भाव जास्त. जगभरामध्ये नाशिकच्या द्राक्षांना मागणी. मागील हंगामामध्ये बसला होता अवकाळीचा फटका. फळबाग विम्यात सुद्धा बोगसगिरी. कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या पडताळणीमध्ये बारा हजार तीनशे पंधरा शेतकऱ्यांचे विमा अर्ज रद्द. मल्चिंगवर टरबूज खरबूज लावा, उत्पादन वाढवा, अनुदानही मिळवा. राष्ट्रीय फलोत्पादन विकास अभियान फलोत्पादनाचे क्षेत्रफळ दुप्पट करण्याचे उद्दिष्ट. धापेवाडाच्या अपवादग्रस्त शेतकऱ्यांना पुराची मदत का? यादीमधील घोळावरून प्रचंड रोष. शासनाच्या निधीची लूट. पीक कर्ज भरण्याची लगबग वाढली. बँकांमध्ये शेतकऱ्यांची गर्दी. व्याजमाफीसाठी धडपड सुरू. एप्रिल महिन्यांपासून मिळते नवीन कर्ज. आता पीएम सूर्यघर योजनेमधून शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला योजनेचा आढावा. भाजीपाला झाला स्वस्त, ग्राहक खुश. तूर उत्पादक शेतकरी आले मेटाकुटीला. आवक वाढली. परजिल्ह्यातूनही येतोय शेतमाल. प्रमुख बाजारपेठेमध्ये खरेदी विक्रीसाठी गर्दी. वीज दरवाढ, स्मार्ट नेट मीटर, नवीन नंबर प्लेटला विरोध. ग्राहक पंचायतने पाठवले अधिकाऱ्यांना निवेदन. मंगळसूत्र गेले घर गहाणात, सरकारने पैसे दिलेच नाहीत. नऊ हजार आठशे बत्तीस शेतकरी वाऱ्यावरती. कुशल अकुशलचा निधीच नाही. यंदाच्या खरीप हंगामामध्ये कर्ज वाटप उद्दिष्ट दोन हजार चारशे कोटींचे. बँकर्स कमिटीची बैठक. कापसाला अधिक कर्ज.
सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा पृथ्वीवर परतीचा प्रवास सुरू. सोने चांदी दरामध्ये उच्चांकी कोसळी. सोने एक्क्याण्णव हजार तीनशे रुपये तर चांदी एक लाख तीन हजार आठशे रुपयांवरती. पीक कर्ज वाटपासाठी मार्च अखेरची डेडलाईन. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे आदेश, शंभर टक्के वितरण करा. वीज आमच्या उशाला, सौर ऊर्जा कशाला? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. शेतीची वीज कनेक्शन पुन्हा सुरू करण्याची मागणी. बचत गटाने दिला साठ लाख महिलांना रोजगार. राज्यामध्ये सहा लाख चोवीस हजार बचत गट, सव्वीस लाख जणी बनल्या लखपती दिदी. संघर्ष, जिद्द आणि स्वाभिमानाची कहाणी, महिलांचे पाऊल पडते पुढे. ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेमधून दोनशे एकसष्ट यंत्रांची खरेदी. पहिल्या टप्प्यामध्ये सत्तावन्न यंत्रांसाठी एकोणीस पॉईंट पंचवीस कोटींचे अनुदान वाटप पूर्ण. शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेमध्येच, वसुलीला प्रतिसाद नाही, बँका, विकास सोसायट्यांना मोठा फटका. पंधरा मार्चपर्यंत नोंदणी केलेला सर्व कापूस सरकार खरेदी करणार, पणन मंत्री रावल यांची विधानसभेमध्ये माहिती. मतदार ओळखपत्र लवकरच आधार क्रमांकासोबत जोडणार, निवडणूक आयोग, गृह मंत्रालय यांच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय. अर्धा महिना संपला, धान्य मिळण्याची प्रतीक्षा संपेना. अतनूर परिसरामध्ये स्वस्त धान्य वितरण ठप्प. नागपुरातील हिंसाचार पूर्वनियोजित, पोलिसांवर हल्ले सहन केले जाणार नाही. यापुढे कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तर जात धर्म न पाहता कारवाई केली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. काही घरे आणि दुकानांना ठरवून लक्ष्य केले, ट्रॉली भरून दगड मिळाले, शस्त्रही केले जप्त. नागपूर शहरातील हिंसाचारावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधानसभेमध्ये निवेदन, सर्वांना संयम राखण्याचे आवाहन. खरेदीमुळे सेन्सेक्स पंच्याहत्तर हजारांच्या पार, सात लाख कोटींनी गुंतवणूकदार श्रीमंत. जागतिक बाजारामधील सकारात्मक संकेतामुळे बळ, सेक्टोरल इंडेक्सची उत्तम कामगिरी. बांगलादेशींच्या घुसखोरीचा धक्कादायक पॅटर्न समोर, पश्चिम बंगालमध्ये अधिकृत आधार कार्ड मिळतात, विधानसभेमध्ये माहिती. सक्षम दिव्यांगांसाठी युपीएससीच्या वेगळ्या संधी दिल्या जाऊ शकत नाही, पूजा खेडकरला पंधरा एप्रिलपर्यंत अटकेपासून दिलासा. महाकुंभमधून एकतेचे अमृत निघाले, नरेंद्र मोदी म्हणाले, हा धार्मिक सोहळा होता, एकत्रित प्रयत्नांचे साक्षात स्वरूप. फार्मर I D नोंदणीसाठी शेतकऱ्यांना आव्हान, तहसीलदारांच्या सूचना. दोन हजार पाचशे रुपये मिळतोय गव्हाला भाव, शेतकरी संकटामध्ये, व्यापारी मालामाल. रब्बी हंगामात पिकवलेला नवा गहू विक्रीसाठी आणला जात आहे. शेतकऱ्यांना त्याच गव्हासाठी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. ई शिवाई बस सेवा प्रतीक्षा संपणार की अजून लांबविणार? चार्जिंग स्टेशन आणि वीज पुरवठा सज्ज, मात्र बस उपलब्ध नसल्याने सेवा सुरू होण्यास विलंब. पाण्याअभावी कोनड खुर्दाच्या फळबागा संकटामध्ये, खडकपूर्णा प्रकल्पामधून पाणी देण्याची मागणी. शेतकऱ्यांची चळवळ मोडीत काढण्याचा सरकारचा डाव, पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या अटकसत्रावरून रविकांत तुपकरांचा आरोप. शिवफेरीमधून मृत जलसंधारण कामाची करणार पडताळणी, जिल्हा व तालुकास्तरीय समिती घेणार आढावा, शासकीय व्यक्तींचाही समितीमध्ये समावेश.
बारा वर्षांनी स्वप्न साकारले, खडकपूर्णा प्रकल्पाचे पाणी पोहोचले बुलढाणा शहरामध्ये. एकशे सत्याहत्तर पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांच्या योजनेचे जलपूजन. जलतारा योजनेबाबत शेतकऱ्यांशी संवाद, शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा अशी तहसीलदार झालटे याची माहिती. पेन्शनधारकांनी लावले ई पी एफ कार्यालयाला टाळे, किमान पेन्शनचा प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन पाळा. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला मिळाले हक्काचे घर, भूमिपूजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढाकार. शाळांमध्ये मोफत प्रवेश, पालकांची पाठ कशाकडे, अनेक कारणांमुळे उदासीनता, राज्यभर ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया सुरू. विमानतळासाठी तेव्हा लागणार होते पन्नास लाख, आता लागतील पन्नास कोटी रुपये. शहाजहानपूर येथे एकशे त्रेपन्न हेक्टर जमीन उपलब्ध. अधिवेशनामध्ये अजित पवारांनी घोषणा केल्याने बीडकरांच्या आशा पल्लवित. शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींचा सन्मान सोहळा, किसान पुत्राकडून कार्यक्रमाचे आयोजन, शेतकरी आत्महत्या रोखण्याचे आवाहन कायम. महापालिका करते खत निर्मिती, नमुने कृषी विद्यापीठाकडे पाठवले. दैनंदिन पंच्याहत्तर टन कचऱ्यावर प्रक्रिया, पन्नास किलोच्या गोणीद्वारे शेतकऱ्यांना मिळणार खत. कोरड्या पडलेल्या बॅरेजमध्ये मांजरा प्रकल्पातून सोडले पाणी. उन्हाळी पिके डाव्या कालव्यातून नऊ पॉईंट चोपन्न तर उजव्या कालव्यातून सहा पॉईंट सेहेचाळीस दशलक्ष घमी सोडले पाणी. वसुलीसाठी वीज पुरवठा खंडिताची कारवाई, लघुदाब वर्गातील चार लाख तेहतीस हजार ग्राहकांकडे थकबाकी. स्प्रे पंपाला किमतीच्या पन्नास टक्के अनुदान, दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांची केली निवड. ऑनलाईन अर्जानंतर ऑफलाईन काढली जाते लॉटरी. रब्बीसाठी पाणी देण्यास दिला नकार, कोटजंभुरा येथील शेतकरी संकटामध्ये. पाटबंधारे विभागाने ऐनवेळी पाणी देण्यास शेतकऱ्यांना दिला नकार, रोवण्या अर्धवट, पऱ्हे करपले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे बावीस जन्ममृत्यू नोंदणी प्रमाणपत्र अखेर रद्द, नायब तहसीलदारांचा आदेश, शासनाचे पत्र धडकले. टोमॅटो शेतामध्येच लागले कुजू, तीन ते पाच रुपये दर मिळत असल्याने शेतकरी हैराण. वन्य प्राण्यांचा हल्ला, गेल्या सात वर्षामध्ये शेहेचाळीस जणांवर प्राणघातक हल्ला, चौघांचा मृत्यू तर पंधरा जण गंभीर जखमी. आर्थिक पॅकेजचे होणार वाटप, नरवडे धरणग्रस्तांबाबत नितेश राणेंच्या प्रयत्नांना यश, जलसंपादन मंत्र्यांनी दिले निर्देश. पुण्यामध्ये कोयता गँग नाही, फडणवीस म्हणाले, दादा बनण्यासाठी थ्रिलसाठी पंधरा ते सोळा वर्ष वयोगटातील मुलांकडून तोडफोड. केवळ आंदोलन करण्यापेक्षा औरंगजेबाची कबर उखळा, उद्धव ठाकरेंचे राज्य सरकारला आव्हान. औरंगजेबाची कबर देशाबाहेर फेकून द्या, खासदार उदयनराजेंचा संताप, तो संत न होता, उदात्तीकरण नको. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.